नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्यासाठी घेऊन आली आहे अस्सल येवला पैठणीवर ऑफर. तुम्ही बघू शकताय, कडियाल पैठणीज आहेत. बाहेर बाजारामध्ये तुम्हाला 4 टू 5 थाउजंडच्या रेंजमध्ये मिळणार आहे ह्या साड्या. आपण तुम्हाला देतोय फक्त 3000ला. खूप सुंदर अशी ऑफर आहे. बघू शकताय, प्रीमियम रिच, जसा फोटोमध्ये शाईन आहे अगदी तसंच शाईन तुम्हाला येणार आहे. अगदी चोपून बसणाऱ्या प्रीमियम येवला पैठणी आता तुम्हाला घरबसल्या खरेदी करता येणार आहेत, अगदी फ्री शिपिंगमध्ये ऑल ओव्हर इंडिया. तर ज्यांना ही हवं असेल, ह्या साड्या आवडत असतील तर पटकन ह्या साड्यांचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि खाली दिलेल्या WhatsApp नंबरला तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे, मॅडम मला ही साडी हवी आहे. आम्ही तुमचा ॲड्रेस घेऊन तुमच्या घरपोच ह्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. डिपॉझिट अमाऊंट तुम्हाला त्यासाठी जमा करावं लागेल. त्याचे रूल्स काय आहेत ते विचारून घ्या. अगदी घरबसल्या विदाऊट टेन्शन तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकताय. प्रीमियम सॉफ्ट सिल्क, ताना सिल्क मटेरियल असणार आहे. 4-5 हजारच्या खाली कुठेच मिळणार नाही आहेत. अशा ब्रायडल पैठणीज, येवला पैठणीज होलसेल रेटमध्ये घेऊन आली आहे महाराणी पैठणी. तर एक सबस्क्राईब तर नक्कीच बनतं. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या सगळ्या ओळखीच्या मैत्रिणींना. Thank you so much. ज्यांना घरबसल्या पैठणीचा बिझनेस करायचा आहे, महिन्याला 30-35 हजार कमवायचे आहेत, त्यांनीही ह्या नंबरला मेसेज करा. आपल्याकडे रिसेलिंग अवेलेबल आहे. तर सगळ्यांना नोकरीसाठी किंवा साडी खरेदीसाठी ज्यांनाही हवं असेल नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि WhatsAppला मेसेज करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, तरच पुढची ऑफर येणार आहे. Thank you so much. Keep supporting Maharani Paithani. खूप छान सपोर्ट करत आहात, त्यामुळे आपल्याला अजून ऑफर्स वाढवता येत आहेत. तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. त्याचं मेन रिझन, इंस्टाग्रामवर आपले 25,000 फॉलोअर्स झालेत. लक्की ड्रॉ निघणार आहे आणि कुणाला तरी फ्री पैठणी भेटणार आहे. ज्यांनाही हवी आहे सबस्क्राईब करा, नाव कमेंट करा. Thank you.